नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर रविवारला आम्ही आमच्या वार्डातल्या सगळ्या महिला मिळून नाही का आजनसराला जायचं ठरवलं होतं. खूप दिवसाचं चाललेलं होतं, जायचं आहे जायचं आहे. तर संडेला योगायोग जुळून आला आणि आम्ही गाडी करून आजनसराला निघालो. तर आम्ही 7-8 बायका होतो. खूप 2 तासानंतर आम्ही आजनसराला पोहोचलो. तर इथे ना स्वयंपाक केलेला जातो, म्हणजे कोणाचा नवस असेल, वाढदिवस असेल किंवा कोणी बोललेलं असेल काही, तर तसे इथे स्वयंपाक वगैरे होतात. तर हे जे शेड दिसत आहे ना, तर इथे सगळे स्वयंपाक होतात. तर आम्ही स्वयंपाकाच्या हेतूने नव्हतं आलो, आम्हाला जस्ट दर्शन घ्यायचं होतं आणि जेवण करून निघायचं होतं. तर आम्ही स्वयंपाक किंवा डबे वगैरे काहीच आणलं नव्हतं, आम्ही तिथल्याच प्रसादालयामध्ये जेवणार होतो. तर इथे पोचलो आम्ही आणि थोडंसं फ्रेश झालो आणि मंदिराकडे निघालो. तर आधी आम्ही पूजेचं सामान घेऊन घेतलं, जसं की नारळ, प्रसाद, फूल, हार सर्व घेऊन घेतलं आणि मग मंदिराकडे निघालो. तर मंदिराचा परिसर पण खूप छान आहे. इथे आल्यानंतर खूप प्रसन्न वाटते, छान वाटते. तर आतमध्ये ना मूर्तीजवळ व्हिडिओ शूटिंग करू देत नाही, त्यामुळे मी बाहेरचाच जितका पण व्ह्यू आहे तितकाच शूट केलेला आहे. <clears throat> तर हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. इथे हॉल आहे असं समोर, इथे आपण बसू शकतो. छान प्रसन्न वाटते तिथे. त्यानंतर मग आम्ही आतमध्ये गेलो, मूर्तीचं दर्शन घेतलं. त्यानंतर त्याच्या बाजूलाच नाही का सोनामाता देवी आहे. असं म्हणतात की सोनामाता ही भोजाजी महाराजांची बहीण आहे. तर तिथे पण ओटी वगैरे भरली, सर्व दर्शन खूप छान झालं. त्यानंतर आम्ही इकडे प्रसादालयाकडे आलो. तर इथे हा पण एरिया खूप मोठा आहे आणि खूप छान आहे. तर इथे ना खूप गर्दी आहे जेवणासाठी वगैरे नाही का. तर इथे आलो आम्ही.
तर हा आहे जेवणाचा हॉल. इथेच सगळी व्यवस्था केलेली आहे जेवणाची. तर इथे स्टॉल लावलेले असतात आणि खुर्च्या मांडलेल्या असतात. इथे आपल्याला 50 रुपयाचं टोकन काढावं लागते आणि 50 रुपयानुसार आपल्याला जेवण मिळते. इथे बसायचं टेबलवर आणि तेच आपल्याला सर्व वाढतात. ताट आणि ग्लास आणि बाकीचं सर्व जेवणसुद्धा वाढतात. त्यानंतर आम्हाला पण जेवण वाढलं, आम्ही मस्त जेवण केलं. आणि जेवणामध्ये ना पुरणपोळी ही हमखास असते. इथली पुरणपोळी खूपच छान असते. तुम्ही एकदा नक्की भेट द्या.